नमस्कार मित्रांनो, पवन टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे श्री दगडूशेठ हलवाई गणपतींचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता गणपतीचा कळस, ह्या साईडने आपल्याला एंट्री करण्याचा मार्ग आहे. तर चला तर मग जाऊया दगडूशेठ हलवाई गणपतीला. हे जे समोर तुम्ही झिगझॅग बघू शकता हे दर्शनासाठी लाईन आहे. त्याच्या अगोदरच आपल्याला पडतंय स्वामी समर्थांचं मंदिर. ते झाल्यानंतर आपण लाईनीत लागलोय. इथनं चेकिंग झाल्यानंतर मध्ये हे गणपतीचं दर्शन घेतं. जास्त वेळ दाखवू शकलो नाही कारण की तिथं कॅमेरा अलाउड नव्हता. समोरच्या बाजूने गणपतीचं मंदिर हे कशा पद्धतीने दिसणार आहे हे बघूया. हा कळस अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हे बाहेरनं गणपती दा- ची मूर्ती दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे बघा, अतिशय सुंदर असं मूर्ती गणपतीची आहे. दिवाळीचं कालावधी असल्यामुळे अतिशय प्रचंड गर्दी.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.